चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, मंथ एंडिंग आहे भाई. आणि द नऊ दहा दिवस झाले व्लॉगच नाही बनवला, तर आज बनवणार आहे भाई. चिकन फ्राय करतोय आणि मच्छी फ्राय झालेली आहे. मी खूप लेट उठलोय, मीन्स एक दीड वाजता उठलोय, आता दोन वाजले असतील. तर मच्छी फ्राय भात आहे. आज ट्यूजडे आहे, तर ज्यांचा उपवास आहे त्यांना व्हेज आहे. चला भाई, माझा उपवास नाही आहे, चिकन फ्राय करतोय. आणि सेजल तिकडे लॉलीपॉप खाते. हे बघा भाई, कशी झोमले बघा. हे बघा भाई, विनीत आणि वंश पण आले आता जेवायला. बोलते हे पण खाईल, हे पण खाईल. तुम्हाला वाटते चार पीस घेतले नाही.
आवलं एकदम मारायला लागेल.
<laughs> कोणी दि- विनीतने दिलं?
आवलं खाईन का मी?
खाशील आता कॅमेरा समोर विनीतला नको बसू. टाटा दे थोडं.
ये केलॉग्सचा याच्यात मी टाकले.
बाई ना.
घे.
पप्पा काय ना काय वाटतं. जय आलाय भेटायला आणि इथे पोऱ्या ठेवल्या आम्ही कामाला. काही बहिण धंदा लॉस न टाकीन, काय ना काय पाडी ते. जय शेठ, तू काय चालला? लस्सी, मँगो लस्सी.
प्रीतमच्या इथे भेटते.
प्रीतमच्या इथे नाही भेटत, साधी लस्सी आहे. त्याच्यात आम्ही येवले घेऊन टाकले ते बघा येवले.
पंचवीस ला प्रीतमच्या.
मँगो लस्सी. रोहन दादाची मम्मी आणि हितुदाची मम्मी आले. रोहिन रोहन दादाच्या लग्नाचं वाढणं करायला आलेत.
पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला येवाचा.
पंधरा सोळा. चला बाई, दुपारपासून इकडेच होतो, जेवून आलेलो. तर आता ग्राउंडवर आलोय, पोरं आलेत खेळायला, अर्धे येतील, पाच वाजून गेलेत. तर बाई खूप दिवस व्हिडिओ नाही बनवले, तर खूप फोन वगैरे आले, मेसेज आले की बाई ब्लॉग नाही येत. नऊ दिवस झाले ना, नऊ दहा दिवस झाले. तर आज बनवतोय. तर खेळायला आलोय बाई. तर शेड्यूल थोडा बदललेला यार, रात्री झोपच नाही यायची आणि दिवसा थांबा काय बोलतोय मलाच नाही माहिती. हा, रात्री झोप नाही यायची आणि दिवसा झोपायचो, तर त्यामुळे व्हिडिओ नाही काढायला भेटायची. चला भाई, एकला उठलो हल्लू हल्लू, एकचं बारा, बाराचं अकरा असं करून शेड्यूल आपण आणूया जसं आपल्याला होऊ शकते. चला, सगळे आता दगडं काढायला लागतील भाई.
मग नाही तर इथे गाड्या असतात ना बैठकीच्या, तर डायरेक्ट चढवतील, म्हणून दगड लावायला लावतात लागतात. बॅट्समन आला धावत बुट घालून. हे बघा क्लासनी आहे, थांब बॉडी हा काय बुट.
बस.
<laughs>
इथं बस बिल्डिंग नाही असते. दोन रन.
बाई खूप मजा येते खेळायला.
दोन रन. वाईट.
White ball.
तीन रन. चार रन.
चला बाई सात वाजले, खेळून झाले आणि आता पीजीवर पाणी मारायला घेतलंय बाई. रोज दगड लावतो अशी आणि पाणी मारतो. डीमार्टला आलोय, प्रीतम दादाला थोडं सामान घ्यायचं होतं. सगळी पोरं आलेत आपले.
फोड दे डिमांड. समजी नाही.
प्रतीकने मॅगी घेतलेत
आम्ही का
आणि प्रीतम दादानी हे सगळं सामान घेतले. पक्क काय ना काय.
मोझरेला चीज, फ्रेश क्रीम तोंडाला लाव थोडा, म्हणजे तोंडाला म्हणजे असं जिभेला लाव, म्हणजे बरं वाटेल खावाला.
आई शी मात्याला
आई मात्याला बोलते.
माता दमनला गेलाय करण.
घागरावर फर्स्ट स्टार्टिंग झाले.
<laughs> चलो बाय,
आठव.
शाळेचा शिक्का.
चल शिक्का दिलाय. चला बाय, घेतलंय आता सामान घेतलंय, आम्ही निघालो.
जय बोली ते.
अरे चल, काय बोली ते आपण काय हे केले अरे असू दे. आता मीरा रोडला आलोय, थोडं काम होतं, तर हे लोक नाश्ता करतायत. मी तर जेवलो बाई फटाफट. प्रथम शोरमा खातोय आता. चला बाई साडे दहा वाजले, आता पोचलो आम्ही गावात.
ते काय करत?
सगळं आईस्क्रीम वगैरे घेऊन आलोय.
Butterfly butterfly.
बोल रे. अरे
चला बाई सगळं शेड लावून घेतलाय. रात्रीचे बारा वाजलेत बाई. बघा रोडवर गाड्या एकदम रेअर आहेत, खूप कमी आहेत.
बॉल साठी बांधिले आहे पटकन अंडी बिंडी तव्यांची उरली तर बांधायचं ना पिता जास्त काय तू.
<laughs> अरे फोडाव.
ये रिक्षाला ये. काय?
ही चिचवणी चिचवणी करायला घेतले. यो भात आहे, दोन प्रकारचे भात आहेत आज. केस कापायला आलोय आता.
बरसात के मौसम में.
पर अभी तो ठंडी का मौसम चालू है.
अरे भाई कुछ भी है.
तू मेरा दाढ़ी बनाया पक्का, मैं मेरे को जानते नहीं, कटिंग बाल
अरे मेरा दाढ़ी कब कब बनेगा यार, मेरा दाढ़ी इतना बड़ा बड़ा हो गया है.
कवडी कटकट लायले यांचं.
भेटलं भेटलं त्याला.
भेटलं का?
ए भाई हाँ ये देख,
नाचो नाचो, गाणं लागले, नाचो नाचो.
उठ जा उठ जा उठ जा उठ जा. हाँ हाँ ये शेर ऐसा खड़ा है.
आए हो मेरी जिंदगी में, जिंदगी में तुम रहना. चला बाई, केस वगैरे कापून झाली, दाढी पण केली,
कल काटो.
ए उस तेरा नंबर है ना सुबह?
मस्त मजा आली खूप.
उसका
तुम्हारा नंबर है ना इधर?
हाँ
किसका?
मेरा ही था यार.
तुम्हारा नंबर था.
अबे
हाँ यार, अरे उठ जा उठ जा उठ जा उठ जा.
ए वो आए ना पहला, कभी से रुका है वो.
ओ उधर जा, ओ उधर बुलाया उसको.
किसको? अरे गावची बाजूला आलाय तो. ए उसको बेटा, वो कैसे डायरेक्ट बेटा उसका नंबर है इसका है ना, ये बोल रहा है मेरा नंबर है.
क्या यार आप
<laughs> कज बोलले कज
अरे बाद में नहीं आया, पहले मैं आया हूँ.
पहले आया है वो.
कज बोलले.
मग ला पहिले पैसे तू,
कौन? अरे वो आया है पहला.
मग दे दे पैसा उसका. मग उसका उधर से
दे दे उसका पैसा बोलते.
फ्री का चानस मत मार.
चालली रुबी मला घ्यायला आलेली. रुबीचा आंघोळ करायला घेतले. केवढं वल्पिंग केले तिचे आंघोळ केले. आता जा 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 जा.
निमरावला निमराव
आई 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 आई. थांब, पाणी उठते आजी. जा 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 आजी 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 जा आजी आजी जा आजी जा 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 जा.
निमरावला निमरावला निमरावला.
छू छू दादा छू छू छू
निमगावला निमगावला निमगावला.
हे बघा बाई, छोटे छोटे चिंबोरी आहेत, <clears throat> सेजलसाठी बनवलेत. दोन सोळा झालेत आणि शॉपवर आलोय. प्रीतम दादाने आणि मी मिळून थोडस छोटस स्टॉल टाकलंय, तर तिकडे आलोय भाई. आपला कस्टमर बसलाय वंश आमलेट बा. मी पण राईस घेऊन आलोय, आता जेवतो मी पण. माझ्यासाठी आमलेट बनवतोय. प्रीतम दादा चाय प्यायचा टाइम बघा, दोन सोळा. चला भाई, जेवायला बसलोय आता. प्रीतम दादाने टेटा कलेजे आणले, बसलाय आता तो पण जेवायला. आबाई आलाय आता, सगळी पोरं आलेत, क्रिकेट खेळतील आता इकडे. आणि सगळं मॅरिनेशन, चिकन कांडीचं मॅरिनेशन केलंय आणि चिकन फ्रायचं पण मॅरिनेशन केलंय. मीरा रोडला मीरा रोडला गेलेलो तर घेऊन आलो थोडा कामानिमित्त. बोल बाई, आज एवढी गर्दी होती की व्हिडिओ काढायला भेटली ना, तर एक मोठी ऑर्डर आले तर व्हिडिओ काढतोय भाई. सगळं संपले, प्लेट बीट आता ह्याच्यात पार्सल करायला लागेल. प्लेट वगैरे सगळं संपलेत. तर चला, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.